Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आज आहे मंडे, आम्ही आलोय पुण्यात आणि आज आम्ही शुभमुहूर्तावर चालू केलंय जिम. चालू करणार आहे, सॉरी, चालू केलंय नाही, चालू करतोय. सो आज आम्ही चाललोय जिमला. आमच्या सोसायटीतच इथे बिल्डिंगच्याच खाली जिम आहे छोटीशी सोसायटीची. सो तिथे आम्ही आजपासून ठरवलंय जायचं जिमला. सो मॅडम पण इकडे रेडी झाले आहेत एकदम. सायना नेहवाल, वा, पावडर लिपस्टिक लावून जिमला.
पावडर लिपस्टिक नाही घालत.
एक मिनिटात घामानं जाईल ती.
येऊ दे, घाम आला पाहिजे.
सो चलो, let's go. So guys, सकाळी आम्ही आलोय 8:45 वाजता जिमला. आमची सकाळी 8:45 वाजता मॉर्निंग झाली, कारण की थोडंसं रात्री लेट झोपलो होतो. नवीन नवरा नवरी पण आले होते, सो त्यांचा सेटअप करायचा होता, अजून बाकी आहे. सो आज तो बाकीचा पूर्ण करणार आहे. सो चलो, आता जिम करूया थोडीशी. चल टीटी खेळूया सकाळ सकाळ. इकडे योगा करायचं, तुला योगा करायचं हा का योगा? फायनली आमची जिम झाली. आज थोडंसंच केलं आहे, पाऊण तास वर्कआउट. पहिला दिवस आहे, नाहीतर उद्या बसायचे वांदे होतील, उठायचे वांदे होतील. सो थोडीशी गेले. चल टीटी खेळूया ना. टीटीचा बॉल आहे का बघ ना. नाही फुल घ्यायचे का? हां, तिकडे असेल. नाही.
झालं, दमलात पहिल्याच दिवशी? अजून बरीच बाकी एक्सरसाइज. चलो उठो, चलो. धोका लागला.
मॅडमसाठी खास आणली आहे काल मी रिलायन्स मार्टमधून मुसली, मीन्स ग्रॅन्युला आहे तो, क्रंची ग्रॅन्युला. मुसलीसारखाच असतो सेम, थोडाफार डिफरंट असतो, अल्मंड्स जास्त असतात त्याच्यात. कॅलॉइज का खलॉइजचा काहीतरी आहे हा. सो मॅडमसाठी आणला आहे, कारण की मी आता गेलो होतो घरी, तेव्हा माझ्या मम्मी पप्पांनी, मॅडमच्या मम्मी पप्पांनी, चौघांनी मिळून मला असा खडसवला आहे की मॅडम बारीक कशा काय, 6 किलो वजन कमी झालं, असं झालं, तसं झालं. सो मी मॅडमसाठी जिम लावली आहे. त्याच्यानंतर हे घेऊन आलोय, हसताय, खायचंय रोज हे. नाही खाल्लं ना मग पाराही आणतोच मी.
आधी छोटंसं आणायला पाहिजे होतं.
छोटंसं नाही, हेच खायचं आता. छोटंसं बिटंसं काही नाही, हे रोज खायचं.
नाही, दोघं खाऊ, दोघं खाऊ.
बघूया 2 महिन्यात कशी जाडी होत नाही त्या. काजू बदाम कुठे ते काजू बदाम आणले ते पण काढा. आज रोज 2 लिटर दूध.
ह्याच्यात 2 लिटर.
मजा आहे ना तुमची. आमच्या नशिबात पण नव्हतं, आमच्या मम्मी पप्पांनी असं दाखवलं पण नाही आम्हाला कधी. गावाकडं कोण दाखवणार हो?
मग आम्हाला काही होतं का आधी?
मग काय, हे काय तुमच्यासाठीच आहे ना सगळं.
आणि मी पहिल्यांदाच खाते.
हां,
स्पून मधून घ्यायचं.
आम्हाला कोण नाही विचार नको असला. आम्ही असलं खाऊन नाही जाड झालोय. भाकरी, ज्वारीची भाकरी. सो गाईज, आम्ही आता बसतोय जेवायला. मॅडम तुम्ही का हसताय? तुमच्या पोळ्याकडे बघून स्वतःला हसायला येते. सो गाईज, हा बघा, हा मॅडमनी घातलेला पोळा आहे बेसनचा. त्याचा आकार उकार फक्त बघा. अरे अरे अरे.
तो गोल
आणि हा मी घातलेला पोळा, you know quality. <laughs> आणि इकडे आहेत आंबे.
तो लास्टला तर म्हणून तो चांगला आहे.
सो आज आम्ही प्रॉपर व्हेजच जेवणार आहे, कारण की आजपासून आम्ही जिमला सुरुवात केली. सो इकडे हापूस आंबे घेणार आहे आम्ही 2 खायला मस्तपैकी. सासरवाडीतून आणलेले आहेत आंबे. अजून एक पेटी आहे इकडं छोटी. अरे वा, हे मस्त मस्त झालेत, हे मस्त पिकलेत सगळे, एकदम खाऊया काय.
जास्त पिकले.
सो वा, मस्त रसरशीत आंबे. मस्त झालाय रे, ऑरेंज ऑरेंज झालाय एकदम. टेस्टला तसा बरोबर नाही आहे आंबा, ठीक आहे.
हम्म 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 हम्म.
असं कसं हो पानसट आंबा तुमच्याकडचा.
हो, म्हणून खाते एवढा आवडीने.
आता काय वेळेला केळं आणि वनवासाला सीताफळं.
नका खाऊ, द्या इकडे, नका खाऊ.
असू दे आता काय. एक असा करतो मस्त स्टायलिश स्लाइसची ॲडव्हर्टाईज होती ना अशी. वाव, कडक. आम्ही गेलो होतो 15-20 दिवस गावाला <laughs> आणि इकडे टोके आणि भुंग्यांनी वाट लावली आमच्या ज्वारीची. ज्वारीत शिरले सगळे भुंगे. हे बघा, यांना आता एका एकाला पकडून मारली पाहिजे. मॅडम आता पाकडत आहेत. मॅडम कधी पाकडलं होतं काय हो?
झालं किडी पण वाटते.
हा, केडी पण आहेत? नाही, नसतील केडी नाही. ज्वारीला अजून लागले नाहीत ते भुंगे. हे काय ज्वारी चांगली आहे. ते फिरत होते नुकतेच, त्यांनी त्यांचा काय म्हणतात त्याला. काहीच मॅडमनी 2 बदाम खाल्ले, पण ते सालीसकट खाल्लेत, भिजवलेले बदाम. आता त्यांना पाहिजे साल काढून. सो मॅडमसाठी खास हे बघा साल काढून. जर का 2 महिन्यात तुम्ही वजन नाही वाढवलं, एवढी मेहनत घेतोय मी.
मग त्यात
चहा वगैरे सगळी बंद करायची आजपासून, उद्यापासून, ठीक आहे.
बदामाची चूक आहे. मला नको आहे, सागर दादा पाहिजे.
हां, तू पण नाही प्यायची पण त्यातली अजिबात तुम्ही नाही प्यायची.
आता हा सोडलेले बदाम.
नाही
तुम्ही पण खा.
मला नको, खातो. 5 किलो एकदम वाढू दे. सो गाईज, आता आम्ही चाललोय दिदीला आणायला. सो ॲक्च्युली दिदी आले गावावरून आणि तिने आंबे वगैरे आणलेत आमच्या कलमाचे काढून. सो तिला घ्यायला चाललोय. आपली तिला पोचून एक तास झालाय ऑलरेडी आणि ती आमच्या नावानं बॉम्ब मारते. आम्ही राहिलो तो झोपून आणि फोन सायलेंटवर होता, सो रिसीव्ह नाही झाला. सो आता आम्ही निघतोय. सो चलो फटाफट, let's go. भारी आहे ना? तुकाराम महाराजांच्या पादुकांचं काय मंदिर आहे.
थोरल्या पादुका.
थोरल्या पादुका, हा, तुकाराम महाराजांच्या थोरल्या पादुकांचं हे मंदिर आहे.
आलो रे.
कॅमेरामन सोबतच.
चल बस. गाड्या माग उभ्या आहेत तिथे तर बोंबलतेत लोक. आली माग एसटी, हे पुढं.
हा हो.
बोला मॅडम.
कोणता? ओके.
फ्लेवर आणलाय आता तर सांगायचं.
सरप्राईज आहे.
बडे लोक, वा. सो गाईज, आमच्या साहिलचा Birthday आहे, सो त्याच्यासाठी केक आणलाय. सो आता गेल्यावरती सेलिब्रेट करायचं आहे. सो चलो, let's go. Hi guys, वहिनी कुठं आहे? तर आमचे भांडी घासणाऱ्या मॅडम आज आलेले आहेत. वा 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 वा, सगळं साफसूफ करून ठेवा एकदम चकाचक.
माझं नाही बर्थडे.
हे काय आहे?
त्याच्यावर लिहिलेलं नाही, ह्याच्यावर लिहिलंय दोन.
दोन्ही पण सेम लाभ.
आहे बघू. नवीन ट्राय करायचं ठरवलंय मी.
चकमकी.
नाही, हे तो
चकमकी आहे.
गुलकंद दे.
काय तो, नाही नाही ते नाही रे, तो हा फ्लेवर काय तो चिबूड चिबूड फ्लेवर आहे.
गुलकंद आहे. तो ए गुलकंद आहे.
आई या.
काय काय गुलचंद?
गुलचंद, फुलचंद वरून गुलचंद केलास की काय?
आम्ही पण तोच बघितलेला.
हे काय रिंग आहे का ही?
हम्म.
आमच्याकडे पण रिंग आहेत. कानात घाला.
बाली हवेत ना तुम्हाला, घ्या एक एक. ए.
ए काय येडी?
बरं, मस्त मस्त.
ए, आम्ही आता ते मी काय
बघ, नो रिस्क.
कसा कसा? हा, एक मांडीवर आणि एक हातात घे.
पाय चिकटव का ना, सावधान कर.
तुझ्यासारखे थोडी होतात त्याचे पाय.
काय सावधान?
हा.
एकच द्या आता.
एकच घे, काय दोन दोन कापतोय.
दोन दोन देतोय.
थांब.
उलटा घाला ठेवायला.
नाही, बरोबर.
Happy birthday to you, happy birthday dear Salya.
अरे.
May God bless,
बरं.
Bless you.
may God bless.
May God bless you.
Happy birthday, happy birthday.
To you, to you.
Happy birthday.
आता कुठे चाललास?
थांब ना इथं.
त्याच्यात सोनू.
तो एरिया
हा.
गुलकंद आहे रे, दिसतात ना पाकळ्या.
या.
ए, मला
द्या हो. वही तो मस्त केक आहे.
गुलकंद.
बरं.
नवीन
झालं झालं.
आणि काय चाकू द्या आम्हाला.
चला.
कुठला फ्लेवर आहे? कुठला फ्लेवर आता माहित.
चॉकलेट आहे.
बोलली ना मी सुरुवात पण करणार आणि एंड पण करणार.
सो गाईज, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. आता झाले बर्थडे सेलिब्रेट करून.
नाही नाही नाही, मी सुरुवात पण करणार आणि एंड पण करणार, पण आता मधीच नाही मी काय करणार.
बोल. नाही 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 करू शकत.
मी ती तयारी करून ठेवलेली आहे कधी.
सो गाईज, आपला बर्थडे सेलिब्रेट करून झाला, सगळं झालं. आता ही सगळी पोरांची ओळख तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये करून देतो, कारण की अर्धी फॅमिलीचा ब्लॉग झाला आपला, पण हे पोरं वगैरे सगळी कोण नव्हती आता, भाऊ वगैरे. सो ती सगळी इन्फॉर्मेशन सगळी आहे ती उद्याच्या ब्लॉगमध्ये देतो. सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care, bye.